नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. हर्षवर्धन सपकाळ तसे नवखे आहेत, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत, पण अलीकडे ते ज्या पद्धतीनं विषय मांडत आहेत, त्यांच्या स्वतःच्या पक्षावर पकड घेत आहेत, कौतुकास्पद आहे. फक्त ते ज्या गांधी विचारांचे आहेत, ज्या गांधी विचारांना ते जगतात, सुखवस्तू आहेत, गांधी विचारांशी अतिशय ते घट्ट पकडून आहेत, त्यात तडजोड नाही. त्यामुळे होप सो की ते स्वतःचा पुढे वडेट्टीवार, नितीन राऊत होऊ देणार नाहीत. No compromise. जर याच पद्धतीनं हर्षवर्धन सपकाळ आपल्या शब्दांवर, आपल्या आरोपांवर, आपल्या बोलण्यावर स्टिकअप राहिले तर आपोआप पकड घेतील आणि बघता बघता महाराष्ट्राचं नेतृत्व त्या काँग्रेससाठी करतील. याआधी देखील 7-8 दिवसापूर्वी त्यांनी शक्तिपीठ मार्ग आणि त्या संबंधित जो कंत्राटदार आहे त्यांना वाटलेल्या डिफेंडर गाड्या, तो मुद्दा छान मांडला. हरकत नाही, ते त्यात फारसं काही सिद्ध करू शकले नाहीत, परंतु त्यांनी त्यात तडजोड केली नाही, आपल्या विषयाशी ते घट्ट पकडून होते. त्यानंतर या दिवसामध्ये पार्थ पवार आणि महार वेतनाची जमीन हा विषय गाजतो आहे. तो बऱ्यापैकी आता संपुष्टात आला आहे आणि अजितदादांची महायुतीला गरज असल्यामुळे अजितदादांचा कदापिही एकनाथ खडसे होणार नाही, त्यांना मंत्रिमंडळातून बाहेर पडावं लागणार नाही, याची काळजी भारतीय जनता पक्षानं घेतली आणि त्यामुळे अजित पवार बालबाल बचावले. या हर्षवर्धन सपकाळांनी तो पार्थ पवारांच्या विषयावर बोलताना आणखी एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मांडला आणि तो मुद्दा होता अजितदादांचा मुलगा जय याच्या टँगो नावाच्या दारू कंपनीचा. भविष्यात नक्कीच मी त्यावर खूप विस्तृत सांगणार आहे, परंतु अतिशय नाजूक विषयाला मोठ्या खुबीनं हर्षवर्धन सपकाळांनी टँगो या कंपनीला हात घातला आहे. त्यांनी आणखी पुरावे त्यावर जमा करावेत. विषय अतिशय गंभीर आहे. म्हणजे जय याच्या टँगो कंपनीला मोठं करण्यासाठी अजितदादांनी सुरुवातीला आपल्याकडे राज्य उत्पादन शुल्क खातं मागवून घेतलं, ठेवलं. त्यानंतर आणखी कमाल केली, त्यांनी राजेश देशमुख नावाच्या प्रशासकीय अधिकाऱ्याला आपल्याकडे खाजगी सचिव म्हणून नेमलं. आता राजेश देशमुख आणि दारू याचा संबंध देखील एक दिवस मी सपुरावा तुम्हाला सांगणार आहे, मांडणार आहे. पण याच राजेश देशमुखांना अजितदादांनी त्या राज्य उत्पादन शुल्क खात्याचं आयुक्त म्हणून नेमलं आहे. म्हणजे सारं काही घरातल्या घरात. तिकडे जय यांची टँगो कंपनी, इकडे अजितदादा यांच्याकडे राज्य उत्पादन शुल्क खातं, त्यांचे खाजगी सचिव ज्यांचं दारूवर का आणि कसं प्रेम आहे तो विषय नंतर मांडता येईल, आणि तेच राजेश देशमुख राज्य उत्पादन शुल्क खात्याचे आयुक्त. अतिशय गंभीर विषय. फडणवीस का गप्पा आहे हे न उलगडणारं कोडं आहे, कारण आपल्याच घराच्या फायद्यासाठी अजितदादांनी हा घातलेला गोंधळ, हा स्वार्थी गोंधळ निंदजनक आहे. त्यावर अजितदादांना किमान काही एथिक्स त्यांचे उरले असतील तर या अतिशय बदनाम अशा खात्याला, बदनाम अशा व्यवसायाला त्यांनी एका क्षणात आपल्यातून, आपल्या घरातून, आपल्या कुटुंबातून दूर करावं. आज छान वाटतं, परंतु एक्साईज खात्याचे दारूचे दुष्परिणाम ते या दिवसात जवळून बघताय. त्या पलीकडे वेगळं काहीतरी त्यांच्या सभोवताली घडतं आहे. नशा मोठी वाईट असते आणि अजितदादांनी नशेच्या खात्याला कवटाळलं आहे. परमेश्वर माफ करणार नाही. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असा की अजितदादांच्या घरामध्ये एक शापित स्त्री आहे, तिचं नाव सुनेत्रा पवार. म्हणजे माझी माहिती अशी की सुनेत्रा पवार या साऱ्या अजितदादांच्या प्रकारांकडे अगदी सुरुवातीपासून तटस्थ नजरेनं बघते आहे.
कारण अजितदादासारखा खतरनाक माणूस बोलण्यात, वागण्यात, निर्णय घेताना सुनेत्रा पवारांना मर्यादा आहेत. अजितदादा बोले आणि सुनेत्रा वहिनी डोले अशी परिस्थिती आहे. पण सुनेत्रा वहिनींचे विचार, त्यांचे सुविचार जर अजितदादांना पटत नसतील तर त्याचे दूरगामी परिणाम पुढल्या पिढीवर होत असतात, हे दादा विसरले आहेत. आणि अजित पवारांना खर्च नाही, अतिशय कंजूष माणूस. म्हणजे फक्त एकदा अजितदादा खूप काही खर्च करताना दिसले या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी. त्यांनी ज्या पद्धतीनं त्यांनी काढलेला तो नवा पक्ष, त्यावर ज्या पद्धतीनं भरमसाठ खर्च केला, आश्चर्य वाटलं. ते गुलाबी जॅकेट प्रकार तुम्हाला माहिती आहे. बाकी अजितदादा कधीही कोणासाठी खर्च करणारे नाहीत. सारं काही येऊ द्या आणि जे काय करायचं ते पुढल्या पिढीसाठी, आपल्या चारही मुलांसाठी, 2 मुलं आणि 2 मुली. त्यामुळे त्या साऱ्यांसाठी किती कमावून ठेवायचं आणि त्यातून काही छान मार्ग निघणार आहे का याचा विचार अजितदादांनी करण्याची गरज आहे. अन्यथा त्याचे दुष्परिणाम दिसायला लागले आहेत, बरेच दिवसापासून दिसत आहेत. आणि याच टँगो कंपनीचे दुष्परिणाम किंवा टँगो कंपनीसाठी अजितदादांनी करून घेतलेले फायदे, गैरफायदे, थोडासा भाग मी तुम्हाला सांगितला की सारं काही घरातलाच राजेश देशमुख, तोच खाजगी सचिव म्हणजे प्रिन्सिपल सेक्रेटरी, तोच राज्य उत्पादन शुल्क खात्याचा आयुक्त, अजितदादांच्याच मुलाची टँगो कंपनी आणि अजितदादांकडे राज्य उत्पादन शुल्क खातं. अजितदादा, तुमच्यातल्या त्या नेतृत्वामुळे, तुमच्याकडे असलेल्या अधिकारांमुळे इतर सारे बोलत नाहीत, पण ती जी काठी असते ना, ती देवाची, परमेश्वराची, ती लागते ना, तिचे जेव्हा वळ उमटतात ना तेव्हा आवाज देखील येत नाही. मी माझ्या अनुभवातून सांगतो, तुम्हाला नेहमीच सांगतो की जिथे मी चुकलो तिथे देवाची काठी अशी बसली की ते वळ दर क्षणी आठवतात. कुठेतरी अजितदादांनी थांबण्याची गरज आहे. आपल्या चारही मुलांसाठी किती कमवायचं आणि कुठे थांबवायचं हे जर त्यांना कळत नसेल तर अजितदादा याचे दुष्परिणाम नक्कीच भोगावे लागणार आहेत. राजकारण हे विद्यार्थ्यांच्या अभ्यासासारखं असतं. म्हणजे जे विद्यार्थी वर्षभर अगदी सुरुवातीच्या दिवसापासून नियमित अभ्यास करतात तेच नेमके मेरिटमध्ये येतात. वेळेवर अभ्यास करणारे फार तर पास होतात, पण मेरिटमध्ये येणं त्यांना कदापिही शक्य नसतं. यावेळी अगदी तोंडावर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आपल्या या राज्यात लागलेल्या आहेत, लागणार आहेत. महायुती विरुद्ध महाआघाडी असं चित्र आपल्या राज्यात आहे. महाआघाडीची अजूनही तयारी नाही किंवा त्यांचा अभ्यास त्यांना वेळेवर करायचा असल्यामुळं शरद पवारांसारखे जे अभ्यासू आणि पुढचे दिसणारे नेते आहेत त्यांना अपयश हमखास नजरेसमोर आलेलं आहे. कारण वेळेवर धावपळ करून काही उपयोगाचं नाही हे पवारांच्या केव्हाच लक्षात आलेलं आहे. आणि दोन्ही ठाकरे बंधू कितपत भरोशाचे त्याबाबत आजही शरद पवार साशंक आहेत आणि त्यांची शंका चुकीची नाही. तिकडे महायुतीमध्ये वेगळं वातावरण आहे. म्हणजे दररोजच्या विकासाच्या विविध पायघड्या सांभाळत असताना हेच ते देवेंद्र फडणवीस जे गेल्या वर्षभरापासून स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका त्याबाबत संपूर्ण तयारीत होते, आज त्यांचा अभ्यास पूर्ण आटोपलेला आहे. म्हणजे नेमक्या निवडणुका किंवा मतदान कधी त्याची त्यांना काळजी चिंता नाही. त्यांचा अभ्यास, त्यांची तयारी आधीच झालेली आहे, ते निश्चिंत आहेत. आता अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असा की भारतीय जनता पक्षामध्ये दोन पद्धतीचे नेते आहेत. एक निवडून येणारे ज्यांची संख्या कमी आहे आणि न निवडून येणाऱ्यांची संख्या मोठी आहे. पण निवडून येणारे, निवडून येऊ शकणारे आणि न निवडून येणारे हे दोघंही स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लढवण्याच्या बाबतीमध्ये अतिशय ॲम्बिशियस आहे, त्यांना त्या लढवायच्या आहेत. पण कोण निवडून येईल आणि कोण निवडून येणार नाही याचा संपूर्ण अभ्यास फडणवीसांना असल्यामुळे जे निवडून येणार नाही त्यांना फडणवीसांनी आतापासूनच नकार कळविलेला आहे. तुमची दुसरी कुठली तरी व्यवस्था करता येईल हे स्पष्ट शब्दात त्यांना सांगितलं आहे. कारण जर भावनिक होऊन केवळ भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांच्या भरवशावर फडणवीसांनी ही निवडणूक लढवली तर शरद पवार त्यांना कच्चं खाऊन टाकतील. स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका त्यांना जिंकणं या राज्यामध्ये कदापि शक्य होणार नाही. म्हणून भावभावनिकतेचा विचार न करता फडणवीसांनी जे कधीही भारतीय जनता पक्षात नव्हते पण निवडून येणारे आहेत त्या साऱ्यांचा प्राधान्याने विचार केला आहे. आणखी एक गंमत, अगदी काल परवा जळगाव शहरातले महापालिकेच्या निवडणुकीमध्ये निवडून येणारे जे हमखास नेहमीचे कायमचे नगरसेवक आहेत, दुर्दैवानं ते महायुतीच्या विरोधात होते, मला असं वाटते ठाकरे गटात होते किंवा काही राष्ट्रवादीमध्ये होते. त्या साऱ्यांना गिरीश महाजनांनी आता भारतीय जनता पक्षात आणला आहे, त्यांना प्रवेश दिला आहे. स्वाभाविकच अमुक एक समजा नितीन लड्ढा त्यांच्याकडे आला असेल आणि त्या मतदारसंघात जर भारतीय जनता पक्षाचा अमुक एखादा उमेदवार अगदी आधीपासून इच्छुक असेल, त्याचं नाव आता मागे पडलं आहे, नक्कीच नितीन लड्ढा यांना उमेदवारी देण्यात येईल आणि त्यात महाजनांची चूक नाही, कारण लड्ढा निवडून येणार आहेत. भारतीय जनता पक्षाचा कुठलाही उमेदवार त्या भागामध्ये निवडून येणार नसेल तर महाजनांना पर्यायानं फडणवीसांना या पद्धतीनं अतिशय कठोर निर्णय घ्यावे लागतात आणि नेमकं तेच राज्यात प्रत्येक जिल्ह्यातून घडतं आहे. मग तो नगर जिल्हा असेल, औरंगाबाद असेल म्हणजे संभाजीनगर असेल, अमरावती असेल, कारण राणा दाम्पत्य जर स्थानिक उमेदवार निवडून आणू शकतात तर त्यांच्या शब्दाला किंमत देणं हे फडणवीसांचं कर्तव्य आहे, काम आहे. आता राणा दाम्पत्य भलेही मागावून भारतीय जनता पक्षात आले असतील, पण आधीचे जे भारतीय जनता पक्षातले आहेत त्यांची जर निवडून येण्याची ताकद नसेल तर त्या ठिकाणी किंवा या पद्धतीनं फडणवीसांना कठोर निर्णय घ्यावे लागतात. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचे जे मूळ कार्यकर्ते आहेत, इच्छुक आणि उत्सुक उमेदवार आहेत, त्यांनी उगाच डिस्टर्ब होता कामा नये. निवडणूक जिंकणं हे महत्त्वाचं आहे आणि त्या दृष्टीनं फडणवीसांचे कठोर पावलं नक्कीच त्यांची तयारी पूर्ण झाली आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.